क्रिकेट जगतात अनेक फिरकी गोलंदाज होऊन गेलेत. त्यांची गोलंदाजी करण्याची शैली एक वेगळीच होती. मुथय्या मुरलीधरन, शेन वॉर्न, अब्दुल कादिर, हरभजन सिंग, अनिल कुंबळे, पॉल ॲडम्स अशी अनेक गोलंदाजांची नावे घेता येईल. पण या सगळ्या गोलंदाजांची झलक तुम्हाला एकाच गोलंदाजात पाहायला मिळेल असे म्हटले तर तुम्हाला त्यावर विश्वास बसणार नाही. पण असा गोलंदाज आहे. सध्या या गोलंदाजाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओत हा गोलंदाज सुरुवातीला डावा हात लांब करून चेंडूवर ग्रीप बनवताना दिसतोय. त्यानंतर उजव्या हाताने डाव्या हाताची मनगट पकडून तो वर्तुळाकार करतोय. त्यानंतर गोलंदाजी करण्यासाठी अजब प्रकारे धाव घेताना दिसतोय. अंपायरच्या जवळ येईपर्यंत हा गोलंदाज चेंडू नेमका कोणत्या हाताने टाकेल हेच कळत नाही. चेंडू टाकायच्या बरोबर आधी तो डाव्या हातून चेंडू उजव्या हातात घेतोय आणि नंतर पॉल ॲडम्ससारखा तो चेंडू फेकतोय. गांगरलेला फलंदाज पुढे येऊन फटका मारण्याच्या प्रयत्नात यष्टीचीत होऊन माघारी परतला. अशी गोलंदाजी शैली क्वचितच पाहायला मिळाली आहे आणि त्यामुळे हा गोलंदाज कोण याची चर्चा रंगली आहे.